डोंबिवलीजवळील एम I D C परिसरात तेवीस मे रोजी अमुदान केमिकल कंपनीत भीषण आग आणि बुधवार बारा तारखेला इंडो अमाइन्स आणि मालदे कंपनीला आग लागली. या घटनांवर गांभीर्यानं लक्ष देत केमिकल कंपनी स्थलांतराबाबत शासनाकडून कृती आराखडा समिती नेमण्यात आल्याची माहिती पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी कल्याण मुख्यालयात आयुक्त दालनात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड म्हणाल्या, डोंबिवलीतील एम I D C परिसरातील रासायनिक कंपनीत झालेल्या स्फोटामुळे जीवित व वित्तहानी व नजीकच्या कंपन्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. डोंबिवलीतील औद्योगिक क्षेत्रात झालेल्या स्फोटाची शासनानं त्वरित दखल घेऊन या संदर्भात माननीय प्रधान सचिव उद्योग यांच्या अधिपत्याखाली सत्तावीस मे रोजी बैठक घेण्यात आली. बैठकीत झालेल्या चर्चेच्या अनुषंगानं डोंबिवली औद्योगिक क्षेत्रातील रासायनिक धोकादायक किंवा अतिधोकादायक कंपन्यांच्या स्थलांतराबाबत शासनानं कृती आराखडा तयार करण्यासाठी कृती आराखडा समिती अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये स्थापन करून समितीमध्ये शासनाकडील वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ डोंबिवलीतील औद्योगिक परिसरातील कंपन्यांचं सर्वेक्षण सुरू असून शासनानं दिलेल्या प्रश्नावलीनुसार माहिती एकत्र करण्यात येत असून सदरच्या माहितीच्या अनुषंगानं शासनाकडून आदेश प्राप्त होताच त्यानुसार पुढील कार्यवाही करण्यात येईल. शासन स्तरावर उपरोक्त उपाययोजना सुरू असतानाच बुधवारी सकाळी पुन्हा डोंबिवली औद्योगिक क्षेत्रातील मालदे या कंपनीत शॉर्ट सर्किटमुळे आग लागली व ती आग शेजारी असलेल्या इंडो अमेन या कंपनीत पसरली असून या आगीमुळे कोणीही व्यक्ती जखमी अथवा जीवितहानी झाली नाहीये. आगीच्या वृत्ताची माहिती मिळताच महापालिका व एम I D C प्राधिकरणानं आगीवर नियंत्रणासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून आग विझवण्यात यश मिळालंय. डोंबिवली औद्योगिक परिसरातील घटनास्थळाजवळच्या ज्या नागरिकांना श्वसनाचा त्रास असल्याच्या प्राथमिक तक्रारी प्राप्त होताच अशा नागरिकांना आग आटोक्यात येईपर्यंत सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याबाबतच्या सूचना देण्यात आल्या होत्या, अशी माहिती सुद्धा पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली आहे.
त्याची माहिती एम I D C डिपार्टमेंटकडनं दिली जाईल. आता तो सर्वेक्षण सुरू आहे आणि सर्वेक्षण कंप्लीट झाल्यावर आपल्याला पूर्ण माहिती या बाबतीत ते मिळतील.
किती कंपन्या आहेत अति धोकादायक यामध्ये?
ओव्हरऑल जी कंपनी आहे ज्यांचं सर्वेक्षणासाठी घेतलेलं आहे, जवळपास अडीचशे कंपनी आहेत अशा, टू सेवन्टीच्या आसपासचा आकडा होता त्याचा. मग त्यांचं सर्वेक्षण झाल्यावर हे आकडेवारी जी आहे अति धोकादायक, धोकादायक किंवा सामान्य निश्चित होईल.
इंडस्ट्रियल झोनमध्ये मॅम, केमिकल झोन्स आहेत, इतर काही झोन्स आहेत, या आजूबाजूला जी अ, अनधिकृत इमारती उभ्या आहेत किंवा अनधिकृत रेसिडेन्शियल एरिया आहेत त्या खाली होणार आहे.
ॲक्च्युली तिकडे जो इंडस्ट्रियल एरिया असतो तिकडे प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून एम आय डी सी पाहते काम, त्यामुळे या बाबतीमध्ये मला काही कमेंट करता येणार नाही. यातली माहिती जी आहे ते एम आय डी सीची आर ओ किंवा त्यांचे अधिकारी जास्त चांगल्या पद्धतीने देऊ शकतात.
आणि महापालिका सुद्धा फायर ऑडिट कंपन्यामध्ये अ, करतात आणि वारंवार ही अ, डोंबिवलीमध्ये आग लागली असते, मग महापालिका यांच्या यांच्यावरती काही निर्बंध वगैरे आणणार?
जे M I D C area आहे त्यासाठी फायर ऑडिट करण्यासाठी पण जी एजन्सी आहे ती वेगळी आहे. सोबतच त्यांच्याकडे जे बॉयलर रिॲक्टर असतात त्यांचं पण इन्स्पेक्शन करण्याची इंडस्ट्री जे एजन्सी आहे ती वेगळी असते. त्यामुळे तिकडे महानगरपालिका म्हणून आपल्याकडनं जे फर्स्ट रिस्पॉन्स भेटला पाहिजे विथ रिस्पेक्ट टू रेस्क्यू ते आपल्यामार्फत केला जातो आणि ते आजही आपण केलं आहे. आणि त्या क्विक रिस्पॉन्सला आणखीन बळकट करण्याच्या अनुषंगाने आम्ही आणि एम आय डी सी सोबत आमचे लोकांचं कपॅसिटी बिल्डिंग आणि जो आपलं इन्स्ट्रुमेंट्स आहे किंवा आपला जो फायर स्टेशन आहे त्याचं अगदी अद्ययावतीकरण करण्यासाठी आम्ही समन्वयाने काम करतो. आपल्या एम आय डी सी डोंबिवलीमध्ये एक कंपनीमध्ये आग लागली होती. त्या ठिकाणी आपली महानगरपालिका तसेच एम आय डी सीची जी अग्निशमनचा दल आहे ते दाखल झाले. जवळपास अकरा टेंडर आपण तिकडे फायरचे वापरले आणि ती आग आटोक्यात आणली. त्यासोबतच आपण जे एम आय डी सीचे अधिकारी आहेत त्यांनासुद्धा तिकडे बोलवलं होतं आणि त्यांच्यामार्फत ते इन्व्हेस्टिगेशन होऊन ते फायर का लागला याच्या बाबतीमध्ये सगळं रिपोर्ट केला जाईल. सोबत एक जो मागची आग लागल्यानंतर शासनामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे एक कृती आराखडा समितीची स्थापना केली होती. त्या समितीचे अध्यक्ष म्हणून माननीय प्रधान सचिव उद्योग आहेत. उद्योग मंत्री साहेबांनी सुद्धा याची बैठक घेतली होती आणि त्यांनी स्पष्ट निर्देश दिले होते की जे कंपनीज आहे त्यांचा कॅटेगरायझेशन ए बी सी अति धोकादायक, धोकादायक, सामान्य असं करून त्यांचं स्थलांतरण बाबतचा एक कृती आराखडा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या समन्वयाने बनवावा. त्या मीट त्या समितीचे आतापर्यंत तीन मीटिंगा झालेल्या आहेत. त्यासोबतच त्या मीटिंगमध्ये झालेल्या चर्चाचे प्रमाणे तिकडे जे इंडस्ट्रीज आहेत त्यांचं स्थलांतराबाबत कारवाई करण्यासाठी एक उपसमिती नेमलेली आहे जी त्या लोकल एरियाचं सर्वेक्षण करणार. त्यामध्ये कामगार विभाग, industries, M P C B, corporation वगैरे सगळे अधिकारी असणार आहे आणि त्यांच्यामार्फत सध्या सर्वेक्षणची कारवाई सुरू आहे. हे असतानाच अशी आग लागली, त्यामुळे आपण क्विक रिस्पॉन्स पडणं म्हणून आपल्याकडनं जी योग्य कारवाई आहे ते केलेली आहे आणि कुठलीही जीवितहानी आज रोजी झाली नाही. अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसचे शासन निर्णयाच्या अनुषंगाने कृती आराखडा समितीची स्थापना करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये प्रधान सचिव माननीय उद्योग यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती आहे. मेजर मॅन्डेट या समितीच्या हे आहे की रेझिडेन्शियल आणि इंडस्ट्रीयल मिक्स झाल्यामुळे जे स्फोट होतात किंवा फायरचे इन्सिडेंट घडतात, त्यामुळे रहिवासी जे नागरिक आहेत त्यांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे तिकडे काही ऑल्टरनेट अर्बन प्लॅनिंग झाला पाहिजे आणि ते सिटीच्या दृष्टीने झाला पाहिजे. यामुळे ते जे इंडस्ट्रीज आहे त्यांचा वेगवेगळ्या जे धोकादायक आणि अतिधोकादायक कॅटेगरीज आहे त्यांना रेसिडेन्शियल एरियामधनं स्थलांतरण करायला पाहिजे. तर या अनुषंगाने या मीटिंग या कमी समितीचे तीन मीटिंग्स आत्तापर्यंत झालेले आहेत आणि वीस तारखेपर्यंत सर्वेक्षण समितीमार्फत जो रिपोर्ट सादर केला.